पाहता पाहता राजमहाली चौघे राजकुमार हळूहळू मोठे होत गेले. गुरुग्रही ते सर्व विद्यांनी आभूषित सुद्धा झाले. ज्येष्ठ पुत्र श्रीराम आपल्या पित्यासमवेत राजमहाली राज्यसभेत बसायला सुद्धा लागले, निरीक्षण करायला लागले.
एके दिवशी राजे दशरथ पुत्र श्रीरामासह राजसभेत बसले असतानाच अचानक तिथं महर्षी विश्वामित्र आले. राजानं विनम्र भावे त्यांचं स्वागत केलं आणि अचानकपणे येण्याचं कारण विचारलं.
मुनिवर्य, आपली आम्ही काय सेवा करावी तुम्ही सांगा, आपली इच्छा आम्ही पूर्ण करू.
राजाची विनम्रता, आदरयुक्त प्रेमभावना पाहून मुनी विश्वामित्र हर्षित होऊन म्हणाले,
राजे, मी एका मोठ्या यज्ञाचं आयोजन केलंय आणि या यज्ञाच्या यज्ञरक्षणार्थ आपले ज्येष्ठ पुत्र श्रीराम यांची मागणी करण्यासाठी मी इथं आलोय.
त्यांचं बोलणं ऐकताच क्षणार्धात राजे दशरथांनी मागणी निसंकोचपणे मान्य केली.
श्रीरामांनी गुरूंना वंदन करून गुरुग्रही जाण्याची इच्छा आनंदानं मान्य केली. श्रीरामांबरोबर लक्ष्मणानं सुद्धा हाती धनुष्यबाण घेतलं आणि ज्येष्ठ बंधू श्रीरामांबरोबर जाण्याची इच्छा प्रदर्शित केली. दोन्ही भावंड जाण्यासाठी सज्ज झाली. माता कौसल्या, माता सुमित्रा आपल्या भावनांना सावरत आपल्या पुत्रांना विजयी भव असा शुभाशीष देत्या झाल्या.
ते दोघे तेजस्वी राजकुमार प्रथमच आपल्या क्षात्र परीक्षणास्तव जणू प्रासादाबाहेर पडले. मार्गक्रमण करत असतानाच गुरुदेव विश्वामित्रांनी त्यांना अनेक साहस कथा सांगितल्या, क्षात्रधर्माची शिकवण दिली, ज्ञानसाधना करण्यासाठी प्रवृत्त केलं.
यज्ञाची महती आणि संस्कृतीची जपणूक, रक्षण हे मानव कल्याणास्तव किती अनिवार्य आहे हे गुरूंनी त्यांना पटवून दिलं. गुरु विश्वामित्रांनी आयोजित केलेल्या यज्ञरक्षणार्थ अत्यंत प्रतिकूल परिस्थितीशी झुंज देत श्रीराम आणि लक्ष्मण दोघे राजकुमार गुरु विश्वामित्रांबरोबर निघाले असतानाच आकाशातील कडाडणाऱ्या विजेप्रमाणे अक्राळ विक्राळ भेसूर आवाज करत, चित्रविचित्र गर्जना करत त्राटिका नावाची एक दुष्ट मायावी राक्षसीण त्यांच्या मार्गातील उभी ठाकली. त्या क्रूर अभद्र राक्षसणीला पाहताच विश्वामित्रांनी शिष्य श्रीरामाला तिचा वध करण्याची आज्ञा दिली. तत्क्षणी सतर्कतेनं तिच्यावर श्रीरामांनी बाणांचा वर्षाव केला आणि तिचा वध केला.
कुमारवयीन श्रीरामांचं हे अलौकिक धैर्य आणि पराक्रम पाहून सगळेजण स्तंभित झाले.
देवगंधर्वांनी तर अत्यानंदानं स्वर्गातून पुष्पवृष्टी केली. सर्वांनी पराक्रमी श्रीरामांचा जय जयकार केला.
त्राटिकेला यमसदनी धाडून श्रीराम लक्ष्मणासह विश्वामित्र महर्षींच्या सिद्धाश्रमी आले. वाटेमध्ये त्यांनी मारीच राक्षसाचा मानवास्त्र सोडून वध केला, तर आग्नेय अस्त्रानं सुबाहूचा वध केला. अशा रीतीनं गुरु विश्वामित्रांचा यज्ञ यथासांग संपन्न झाला.
याच वेळी मिथिलाधिपती जनक राजानंही मोठ्या यज्ञाचं आयोजन केलं होतं. त्या यज्ञासाठी जनकानं सर्व आश्रमीय मुनिजनांना यज्ञपूर्तीस्तव निमंत्रण केलं. त्यावेळी विश्वामित्रांनी रामलक्ष्मणालाही बरोबर नेण्याचं ठरवलं, कारण मिथिलाधिपती कन्या सीतेच्या स्वयंवराची ती योजना होती.
सीता स्वयंवर सोहळ्यास श्रीराम लक्ष्मण सुद्धा येणार या वार्तेनं त्यांच्या स्वागतार्थ मिथिला नगरी सुसज्ज झाली होती. ठरल्याप्रमाणे विश्वामित्र मुनींनी रामलक्ष्मणासह मिथिला नगरीकडे प्रस्थान केलं. त्यावेळी राजे जनक महाराणी सुनैनेसह सारे मिथिला निवासी श्रीरामांच्या दर्शनार्थ अत्यंत आतुर झाले होते.
बघा बघा हो जमले सारे, बघा बघा हो जमले सारे, सुरम्य सजली मिथिला नगरी, मिथिला नगरी, सुरम्य सजली मिथिला नगरी, मिथिला नगरी. दाही दिशातुनी मंगल गायन, मंद दरवळे गंध समीरण. दाही दिशातुनी मंगल गायन, मंद दरवळे गंध समीरण. पक्षी डोलती तल्लीन होऊन वृक्षा वृक्षावरी, सुरम्य सजली मिथिला नगरी, मिथिला नगरी. सुरम्य सजली मिथिला नगरी, मिथिला नगरी.
आम्रपल्लवी मंडप फुलवी, आम्रपल्लवी मंडप फुलवी, फुलविले मनास झुलवी, फुलविले मनास झुलवी. मिथिला जणू ही अमरेंद्राची, मिथिला जणू ही अमरेंद्राची, शोभे अमरापुरी. सुरम्य सजली मिथिला नगरी, मिथिला नगरी.
सुरम्य सजली मिथिला नगरी, मिथिला नगरी. भूपविक्रमी असंख्य आले, भूपविक्रमी असंख्य आले, राजकुमारही सर्वही आले, राजकुमारही सर्वही आले. उत्सुक जनता स्वागतासही, उत्सुक जनता स्वागतासही आतुरली दरबारे. सुरम्य सजली मिथिला नगरी, मिथिला नगरी. सुरम्य सजली मिथिला नगरी, मिथिला नगरी. गुरु शिष्यांचे जोडे आले, मिथिला नगरी पावन झाली.
गुरु शिष्यांची जोडी आले, मिथिला नगरी पावन झाली.
राम लक्ष्मणा पाहुनी हर्षित, राम लक्ष्मणा पाहुनी हर्षित, जनक सुता सुंदरी.
सुरम्य सजली मिथिला नगरी, मिथिला नगरी, सुरम्य सजली मिथिला नगरी, मिथिला नगरी. नटुनी थटुनी ये मैथिली, नटुनी थटुनी ये मैथिली, लाजत मंडपी मंद पाऊली, लाजत मंडपी मंद पाऊली, रूप भराया नयनी सारे, रूप भराया नयनी सारे, आतुरले अंतरी.
सुरम्य सजली
मिथिला नगरी, मिथिला नगरी,
सुरम्य सजली
मिथिला नगरी, मिथिला नगरी,
सुरम्य सजली
मिथिला नगरी, मिथिला नगरी,
सुरम्य सजली
मिथिला नगरी, मिथिला नगरी.
पाहता पाहता राजमहाली चौघे राजकुमार हळूहळू मोठे.